सहकारभूषण एस के पाटील कॉलेज येथे इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांचा स्वागत सोहळा उत्साहात संपन्न. सहकारभूषण एस के पाटील महाविद्यालय कुरुंदवाड ज्युनियर विभागातील इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांचा स्वागत सोहळा आज संपन्न झाला. या स्वागत सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून एस पी हायस्कूल कुरुंदवाडच्या मुख्याध्यापिका सौ व्ही जाधव तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गर्ल्स हायस्कूल सैनिक टाकीच्या मुख्याध्यापिका सौ एस ए अंबुपे होत्या. या कार्यक्रमामध्ये इयत्ता बारावी आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्सच्या गुणी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच दहावीमधील गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांचेही सत्कार करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी बोलत असताना विद्यार्थ्यांनी आत्तापासूनच परिश्रम करून आपल्या करिअरची जडणघडण करावी आणि हे करत असताना संस्काराची शिदोरी सोबत असावी, असं प्रतिपादन सौ जाधव यांनी केलं. तर आपल्या जीवनामध्ये कष्ट, जिद्द, चिकाटी, निर्णय घेण्याची क्षमता असणं आवश्यक आहे, असं अध्यक्षस्थानी असलेल्या सौ अंबुपे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी महाविद्यालयाचे पर्यवेक्षक श्री एस आर सावगावे यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं, तर सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ एस आय शेख यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली. महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर आर एस कदम, उपप्राचार्य डॉक्टर सुनील चव्हाण, आंबुपे सर यांनी आपली मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाला अधीक्षक बिडकर सर हे उपस्थित होते. आभार कुमारी एस एस पाटील व कार्यक्रमाचं संपूर्ण सूत्रसंचालन सौ एस के पाटील व कुमारी वायू भोसले यांनी केलं. विशाल क्रांती न्यूजसाठी आमचे प्रतिनिधी प्रल्हाद सावंत.